पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शाळेच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि पालकांच्या दृष्टीनं आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम आज.
काय? माझे कांदे आरेने नेले? अरे कुठे आहे कुठे तो? अरे मीच भेटलो काय त्याला? माझी आता बायको घर डोक्यावर घेऊन नाचेल रे नाचेल.
अरे काय म्हणतोस काय बाबूराव?
नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता आपण चाललेलो आहे आपल्या कामाच्या ठिकाणी आणि हायस्कूलला चाललेलो आहे. कारण का तर तिथे आज प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय. गेली वर्षानुवर्ष परंपरेप्रमाणे चालत आल्याप्रमाणे हा प्रजासत्ताक दिन आहे तो साजरा करतोय आणि त्यासाठी मी आता चाललोय. तर आता जाऊया. आजचा ब्लॉग संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. संध्याकाळपर्यंत आजचा ब्लॉग हा असणार आहे पूर्ण दिवसाचा. तर आत्ता मी चाललोय. काल आम्ही भजनावरून आलेलो आणि हा ब्लॉग एडिट होईल, थोडा उशिरा येईल चॅनलवरती, एडिट होईल तेव्हा येईल, कारण समजून घ्या थोडी गडबड, कार्यक्रम रेग्युलर वगैरे सगळं काही, जागरण वगैरे सगळं काही चालू आहे, त्यामुळे उशिरा येईल थोडा हा ब्लॉग चॅनलवरती. तर जेव्हा एडिट करेन तेव्हा नक्कीच टाकेन.
अशा प्रकारे सुंदर पद्धतीने शाळेतील मुलांनी लेझिम प्रदर्शन केलं आणि आम्हीसुद्धा लहान असताना अशा प्रकारे लेझिम, बांबू वगैरे म्हणजे असे अनेक प्रकारचे बांबू काठी वगैरे अनेक प्रकारचे असे आमचे ते कवायत प्रकार असायचे, ते आम्ही करायचो. त्यांना बघून ते माझे दिवस आठवले होते मला पुन्हा.
लेझिम एकत्र करून ठेवायचे आहेत आणि आपल्या जागेवरच उभं राहायचं आहे.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी आहे त्याच ठिकाणी जागेवर थोड्या वेळेसाठी आपण बसून घ्यायचं आहे. बैठेंगे, बैठ जाओ.
पंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ श्रुती शीतप मॅडम, उपसरपंच श्री संदीप मोहिते साहेब, व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री जगदीश सावंत, तंटामुक्ती अध्यक्ष श्री प्रकाश रांजे, राई पोलीस पाटील श्री राजेश सावंत. या ठिकाणी आदरणीय श्री सूर्यकांत सावंत उर्फ भाई सावंत, माजी शिक्षक पालक संघ अध्यक्ष, एवढ्या सकाळी सुद्धा तब्येत बरी नसताना सुद्धा आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित आहेत. श्री सुभाष सावंत शिक्षण तज्ज्ञ, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, व्यवस्थापन समिती, श्री संतोष सावंत माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष, श्री संदीप गोताळ माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष, गावातील अंगणवाडी सेविका दोन्हीही सौ मोहिते मॅडम आणि सौ शिर्के मॅडम आज उपस्थित आहेत. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक भाऊ श्री लोंढे यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. श्री संतोष सावंत उर्फ बाबाशेठ आज उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. ग्रामपंचायत सदस्या श्रीमती सीमा रायकर, नेत्रा दसम याही उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. सर्व माजी विद्यार्थी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. माझे सर्व सहकारी, ग्रामपंचायत कर्मचारी श्री चंदन मालक, अंगणवाडी मदतनीस सौ चंदनी कर्जवकर याही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. उपाध्यक्षा व्यवस्थापन समिती सौ मानसी खापरे यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. उपस्थित आपणा सर्वांचंच मी मनपूर्वक स्वागत करतो. CRP बचत गट ग्रामसंग्राम आपलं ग्रामसंघ राई यांच्या CRP सौ दीक्षा खापरे याही उपस्थित आहेत, आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. संदीप मोहिते म्हणाले असं होतं की तुम्हाला एक स्मार्ट TV आपण देऊ आपल्या कारकिर्दीत, तर त्याप्रमाणे त्यांनी तो आग्रह धरून कालपर्यंत अगदी अथक प्रयत्न करून, कारण त्याच्यावर सॉफ्टवेअर वगैरे मारण्यासाठी सुद्धा मग काल मी त्यांच्या संपर्कात होतो, ऑनलाईन सगळी प्रक्रिया असल्यामुळे. तर तो टीव्ही आज आपल्याला ते हस्तांतर करत आहेत, म्हणजे आपल्या शाळेसाठी आपल्या ग्रामपंचायतीकडून हा टीव्ही आपल्या शाळेला देण्यात येत आहे.
टीव्ही ज्यांनी मिळवून दिलाय ते ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच महोदया श्रुती शीतल मॅडम, त्याचबरोबर उपसरपंच संदीपजी मोहिते यांचे आम्ही खूप ऋणी आहोत. धन्यवाद त्यांना.
अध्यक्ष श्री जगदीश सावंत, उपाध्यक्षा मानसी खापरे यांच्या हस्ते संपूर्ण ग्रामपंचायत राई, सरपंच महोदय, उपसरपंच सर्व उभे राहा. तर आपणा सर्वांचं व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आपणा सर्वांचा सन्मान करत आहोत. ही वेळ दिलेली आहे, तर आपण सर्वांनी वेळेत उपस्थित राहूया आणि संध्याकाळचा जो विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे तोही आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण संपन्न करू आणि त्यावेळी आपला सर्वांचाही थोडक्यात आपण सन्मान करूया. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
हॅलो, पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शाळेच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि पालकांच्या दृष्टीनं आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम आज प्रतिवर्षाप्रमाणे इथं होणार आहेत. हा कार्यक्रम आपला सर्वांचा आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाचे यजमान आहोत. तरी संध्याकाळी थंडीचे दिवस आहेत, लहान मुलं आहेत, याचं सगळ्यांचं आपल्याला कल्पना आहे. याचं भान ठेवून आपण लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करणार आहोत. आता जशी उपस्थिती आपण वेळ दाखवली आणि उत्तम प्रकारे सहकार्य लाभत आहे, असं संध्याकाळी लाभेल मिळेल याची पूर्ण खात्री आहे, कोणतीच मात्र शंका नाही. सर्वांनी संध्याकाळी वेळेत उपस्थित राहून आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत. आता मुख्य कार्यक्रम मुलांच्या दृष्टीने तो म्हणजे खाऊ वाटपाचा. आपण थोड्याच वेळात खाऊ वाटपाचा कार्यक्रम सुरुवात करत आहोत.
तर मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन साजरा झालाच आपल्या देशाचा. त्याचबरोबर शाळेमधली तुम्ही बघितलातच मुलं वगैरे सगळे, कार्यक्रम भारी होता, एक नंबर झाला कार्यक्रम सकाळचा. आणि खरं तर माझ्या पण शाळेचे दिवस आठवले मला त्या मुलांना बघून, खरं खूप भारी वाटत होतं. अक्षरशः इमोशनल झालो होतो मी त्या क्षणी त्यांना बघून. तर आत्ता नेहमी प्रतिवर्षाप्रमाणे आज म्हणजे त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत संध्याकाळी, तर त्यानिमित्ताने इथे आलो आहे सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी, डान्स नाटक वगैरे सगळं काय असेल तर त्यासाठी मी आता शाळेमध्ये चाललो आहे.
तर आत्ता आम्ही आलो आहे आमच्या शाळेजवळ आणि ही आमची ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत आहे.
हॅलो, विद्यमान सरपंच महोदया सन्माननीय सौ श्रुतीताई यांनी कृपया रंगमंचावरती यायचं आहे.
काळोखातून दिसत नसेल व्यवस्थित. आणि इकडे शाळा आहे. आता आलेला आहे बंटू, जेवतोय. हा मेकअप करून जेवतोय. कसं कलाकार आहे आज, मोठा भाऊ कलाकार आहे, त्याला मान आहे आज. सगळे तिकडे आतमध्ये मेकअप रूम आहे इकडे आतमध्ये. बंटू
हॅलो,
माहितीये, पण पाठी घालायचं सॉन्ग.
विद्यमान उपसरपंच संदीपजी मोहिते साहेब यांच्या हस्ते आपण या मंचाचं पूजन करत आहोत. त्याचबरोबर अगरबत्ती जी स्वतः जळते पण दुसऱ्याला सुगंध देते आणि अशी ही सुगंधमय असलेली अगरबत्ती प्रज्वलित करून मोहिते साहेब पूजन करत आहे. आणि मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय जगदीश सावंत साहेब यांना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवून या नाट्यगृहाची रंगमंचाची पूजा करावी.
मान्यवरांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रमाला सुरुवात झाली.
उपसरपंच संदीपजी मोहिते साहेब विनंती करतो की आमचा आम्ही असा सुगंधाचं बक्षीस देऊन सत्कार करावा.
म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये किंवा अभ्यासामध्ये निबंध स्पर्धा असो अशा विविध स्पर्धांमध्ये नंबर काढून त्यांनी जे विशेष प्रावीण्य मिळवलं त्याच्याबद्दल त्यांना योग्य ते बक्षीस देऊन त्यांना गौरवण्यात आलं.
त्यानंतर विद्यमान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री जगदीश सावंत यांनी सुद्धा बक्षीस देऊन आमच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा.
आणि हा कार्यक्रम दरवर्षीच आमच्या शाळेमध्ये होत असतो.
यानंतर द्वितीय पारितोषिक दीपेश दीपक खापरे यांनी स्वतः शिर्के साहेबांनी जोरदार टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी. आणि हे तिसरंच एक क्रमांकाचं बक्षीस आहे, आपण स्वतः द्यावं अशी मी आपणास विनंती करतो. सुयश सुभाष गोताड, मी साहेबांना धन्यवाद देतो की खूप मोठं योगदान सहकार्य आमच्या शाळेसाठी नेहमी लाभत असतं.
कुणी चोरली नाही ना?
त्याशिवाय
तू ग नाम्या, तू
नाही नाही, मी नाही चोरली सोन्याची चेन.
तू रे?
नाही नाही, देवाची शपथ.
जा आपल्या कामाला लागा. अरे बापरे, आता काय करू? नोकर तर नाही म्हणतात. आता काय करू? हा, आले लक्षात. माझ्या एक वर्गातला हुशार मित्र आहे, त्याला बोलून घेतो.
हॅलो हॅलो
हॅलो,
काका मित्र बरा आहेस ना?
कोण तू?
ओळखत नाही का?
नाही ओळखत.
अरे आपण वर्गातले जोडीदार मित्र.
हा, कुठला वर्गातला?
अरे तुला नाही का माहिती?
नाही नाही,
आठव बरं.
नाही आठवत.
अरे आपण वर्गात पहिले खेळायचे, मजा मस्ती करायची, आठवत नाही का?
तू उन्हाळ रुद्रेश काय?
होय होय.
हा, आठवले आठवले.
काय मित्र बरा आहेस ना?
हा, बरा आहे. तू कसा आहे?
मी बरा आहे. अरे माझ्या जरा बंगल्यावर येशील का?
कशी कशासाठी?
अरे ये मग सांगतो.
हा हा, येतो येतो.
चल.
कशासाठी बोलवले?
अरे मी ऑफिसवरून आलो तेव्हा माझी सोन्याची चैन आणि बॅग इथंच तर ठेवली होती. नोकरांना पण विचारलं, नोकर नाही म्हणतात.
बोलो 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 तुझ्या नोकरांना.
रामू, अरे रामू, अरे ती सकू कुठं राहिली?
असेल काम करत.
मग बोलून घे.
अरे सकू, तुमच्यापैकी कोणी चेन चोरली का? तू रे, तू रे?
नाही, मी नाही चोरली.
तू रे?
नाही नाही, देवाची शपथ, मी चेन चोरली नाही. शाळेत आम्हाला गुरुजींनी शिकवलं आहे, चोरी करणे पाप आहे.
तू रे?
नाही नाही, मी चेन चोरली नाही.
ह्या जादूच्या काट्या आहेत. ज्यांनी चोरी केली आहे त्याची काठी 2 इंच वाढणार आहे.
अरे, ही तर जादूची काठी आहे. ही काठी 2 इंच वाढणार आहे. मग मी आता काय करू? एक आयडिया करतो. ही काठी 2 इंच कापतो, मग ही काठी वाढताना 2 इंच वाढेल, मग माझी चोरी पकडली जाणार नाही.
काल मी तुम्हाला सर्वांना एक एक काट्या दिल्या होत्या, त्या तुम्ही मला परत द्या.
कोण?
हाच आहे चोर.
नाही नाही, मी चोरी केली नाही.
तुझी काठी 2 इंच कमी कशी झाली?
मला का माहित?
खरं बोलला तर मी तुला पोलिसात देईन.
नको नको मालक, माझं चुकलं, मला माफ करा.
उठ.
चोरी करणे पाप आहे. चोरी केल्याने आयुष्यभर भोगावे लागते.
मी यापुढे कधीही चोरी करणार नाही.
अहो, मी या राज्याचा सेवक म्हणजे बाबूराव. आमचे महाराज यायला अजून खूप वेळ आहे, तोपर्यंत आपण काहीतरी करमणूक करूया.
कुणी कांदा देता का कांदा? या महागाईच्या काळात कुणी कांदा देता का कांदा? या मागणीने राज्य कसं शोकाकुल झालंय. बघा, मी एवढा बोंबलतोय तरी आमचे सेवक बघा कसे झोपेत कांदा खाताय. ही आर्यनने नेले.
काय, माझे कांदे आर्यनने नेले? अरे कुठे आहे कुठे तो? अरे माझ्या सगळंच ना. अरे मीच भेटलो का त्याला? माझी आता बायको घर डोक्यावर घेऊन नाचेल रे नाचेल.
अरे काय म्हणतोस काय बाबूराव?
Good morning master.
चला चला. अरे कुठे चालला?
अहो मास्तर, तुम्ही आता चला चला चला.
अरे बाळा, चला हजेरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. जा जागेवर बस. चला हजेरी द्या.
सर, मी कुठे नेणार? हजेरी तुमच्याकडेच आहे.
जा जागेवर बस. हजेरी, चला हजेरी घेऊ. सगळ्यांनी उपस्थित म्हणा. चिकू, जा बस.
आतमध्ये येऊ का?
अहो अहो वेड्या, आलास ना वर्गात? मग तुला एवढा उशीर का झाला?
सर, एका माणसाचे ना 100 रुपये हरवले होते.
पण तुला एवढा उशीर का झाला?
सर, मी ना त्या 100 रुपयावर पाय देऊन उभा होतो.
जा जागेवर बस. शांत बसा, शांत बसा.
तर कार्यक्रम अजून चालू आहे आणि आम्ही आता निघालोय अर्धवट, कारण का तर जागरण आहे, रेग्युलर भजनं चालू आहेत, त्यामुळे निघालोय आम्ही आता घरी. तर मित्रांनो, आपण आता डान्स वगैरे सगळं काय बघून घरी आलेलो आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 2:30. आणि तर आजचा खरंच खूप भारी झाला कार्यक्रम, तर भारीच झाला. आणि सकाळपासून मी शाळेच्या इथे होतो आहे, शपथ सांगतो खरंच ते शाळेचे माझे दिवस आठवले, अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, पण ते मी आवरलं होतं सकाळी. ते जे मी हे सगळं बघत होतो ना आम्ही लेझिम वगैरे, म्हणजे ते सगळे ते डोळ्यावर सगळे दिवस आठवले, खरंच सांगतो मित्रांनो. आणि ते शाळेचे दिवस ते पुन्हा येणे नाहीत खरंच. कितीही काही किती पैसा घाला, काही करा, ते दिवस पुन्हा येणे नाहीत. आणि कसंही असलं तरी मी ते आज अनुभवले पुन्हा, त्या बाकीच्या मुलांच्या रूपात तरी का होईना, मी ते म्हणजे स्वतःला मी कसा होतो त्यावेळेस, काय करत होतो, हे सगळं म्हणजे मी माझ्या भूतकाळात गेलो होतो अक्षरशः. आणि आता कार्यक्रम करून घरी आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.